चला, 7 थराला सुरुवात झाली आहे. 1, 2, 3, 4 सर्वांनी हात वर करायचे. I request to all Govindas, please hands up. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 थरांची सलामी. Yes, it is a successful attempt. क्या बात है, जोरदार टाळ्या. ताऱ्यासारखा चमकत अजिंक्य तारांनी 7 थरांची सलामी इथे लावली आहे आणि ते 7 मनोरे. मित्र, हा तोच गोविंदा पथक आहे जो प्रो गोविंदाच्या ट्रायलसाठी गेला होता. तिथे असफलता आली, त्यांचा अटेम्प्ट सक्सेसफुल झाला नाही, परंतु त्यानंतर त्यांनी न हार मानता पुन्हा एकदा तो कमबॅक करण्याचं ठरवलं आणि 7 थरांची यशस्वी सलामी इथे दिली आहे.